राम राम मित्रांनो, मी AmolKolekarPatil. बीडमध्ये संतोषांना देशमुखांची हत्या झालेली या गोष्टीला जवळपास अकरा महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत आणि येणाऱ्या नऊ डिसेंबरला या घटनेला जवळपास एक वर्ष पूर्ण होणार आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये डिसेंबर महिन्यामध्येच निवडणुका पार पडल्या होत्या आणि जानेवारी महिन्यामध्ये सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस नागपूर अधिवेशनामध्ये बोलले होते की संतोषांना देशमुखांच्या प्रकरणामध्ये जे जे आरोपी असतील या आरोपींना सहा महिन्याच्या आतमध्ये ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना आम्ही कडक शिक्षा करू. परंतु एक धक्कादायक माहिती समोर आपल्याकडे येते की खरंच Valmik Karad हा जेलच्या बाहेर येणार आहे का, अशा प्रकारच्या चर्चांना सध्या उधाण आलेले समाज माध्यमांवरती. रियालिटी काय आहे, खरंच Valmik Karad हा जेलच्या बाहेर येणार आहे का आणि तो कसा येणार आहे जर आला तर, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. सगळ्यात महत्त्वाचं या चर्चांना उधाण आणलं ते म्हणजे धनंजय मुंडे यांच्या वक्तव्याने. धनंजय मुंडेंनी प्रचाराचा परळीमध्ये प्रचार करत असताना भाषणामध्ये बोलले की गेल्या आठ दहा महिन्यापासून त्यांचं जगमित्र शुगर्स नावाचं जे काही कार्यालय होतं, या कार्यालयामधून त्यांचं असं म्हणणं होतं की जे काही आपण छोटी मोठी मदत करत होतो हे कार्यालय आज सुरू आहे, मदतही सुरू आहे, परंतु माझा एक सहकारी आज मला त्याची खूप आठवण येते. जगमित्र ह्या कार्यालयामध्ये Valmik Karad बसायचा आणि त्या ठिकाणी बसून तो कुटाणे करायचा. या वाल्मिक कराडवरती मकोकासारखे अत्यंत गंभीर गुन्हे दाखल आहेत. संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये प्रथम आरोपी म्हणून त्याचं नाव आहे आणि एवढंच नाही तर त्याच्यावरती कित्येक एफ आय आर देखील आहेत, त्याच्यावरती चार साडेचार हजार कोटी रुपयांची संपत्ती जमावल्याचा देखील आरोप आहे. हा आता हे तपास झाले नाहीत किंवा ह्या संपत्त्या गोठवण्यात येणार होत्या, ह्या सगळ्या गोष्टींचं चर्चा झाली, पण हे झालं की नाही आपल्याला नाही माहिती. पण अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची कायदेशीर ही बाब समोर आली नाही की वाल्मिक कराडची चार साडेचार हजारची संपत्ती, चार साडेचार हजार कोटींची संपत्ती जप्त झाली. बरं, आता ह्या सगळ्या चर्चांना उधाण कशामुळे आले? Valmik Karad याने हायकोर्टामध्ये हायकोर्टाच्या आपल्या संभाजीनगर खंडपीठासमोर एक याचिका दाखल केलेली आहे किंवा एक अर्ज दिलेला आहे आणि हा अर्ज आहे जामिनासाठी एक अर्ज दिला आहे आणि एक निर्दोष मुक्तता होण्यासाठी अर्ज दिला आहे. आणि या अर्जाची तारीख सप्टेंबर महिन्यापासून पुढे ढकलत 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 उद्याच्या अठ्ठावीस नोव्हेंबरला आलेली आहे आणि या अठ्ठावीस नोव्हेंबरला फायनल होईल Valmik Karad जेलच्या बाहेर येणार आहे किंवा जेलमध्ये राहणार आहे. आता ते कसं आहे तुम्हाला सांगतो. Valmik Karad सहजासहजी बाहेर येणार नाही हे कायदेशीर जे का कायदे पंडित आहेत त्यांच्याकडनं असं सांगण्यात येते. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. मकोकासारखा अत्यंत गंभीर गुन्हा वाल्मिक कराडवरती लागलेला आहे आणि मकोकामध्ये मोस्टली जामीन हे मिळत नाहीत. पण आता Valmik Karad आणि त्याचे आका आणि त्या आकांचे आका ह्यांचं इतकं घट्ट नातं आहे की हे चौघजण एकाच लंगोटीमध्ये बसतात की राहतात की काय माहीत नाही आपल्याला, पण ह्यांच्या चौघांचं अतिशय घट्ट नातं आहे. मला कधी कधी ना संशय येतो, खरंच धनंजय मुंडेंकडे ह्या दोघांची एखादी काय सी डी बी डी आहे की काय, कुठली हॉटेलमधली वगैरे, फार्म हाऊसमधली, रिसॉर्टवरची.
त्यांच्याबद्दलची यांच्याकडे सी डी ए म्हणून ई डी यांच्या मागं लागत नाही, असं काहीतरी प्रकार असेल. नाहीतर चार साडेचार हजार कोटी रुपयांची माया जमवली त्या वाल्मिक कराडनं. हे पैसा आला कुठून, कसा आला, ह्याची साधी चौकशी देखील आपल्या इन्कम टॅक्स असेल, ई डी असेल, सी बी आय असेल, या यंत्रणांनी केली नाही हो. म्हणजे इतकी घट्ट मैत्री की एका लंगोटीमध्ये चार जण राहतात की काय, अशा प्रकारचे संशय यायला लागलेत आता. आणि मग अठ्ठावीस तारखेला जी सुनावणी पार पडणार आहे, या सुनावणीमध्ये जर मकोकासारखं कलम त्याच्या नावावरचं हटलं तर मग मात्र वाल्मिक कराडला जामीन मिळायची शक्यता आहे. पण हे एवढं सोपं नाही आहे. मकोकासारखं कलम त्यावेळेला हटतं ज्या वेळेला, किंवा जामीन अशा का कलमामध्ये त्यावेळेला मिळतो ज्या वेळेला प्रथम तर एखादा आरोप झाल्यानंतर, म्हणजे एखादी घटना घडल्यानंतर त्या घटनेचा प्रथम आरोपी हा तो मेन माणूस नसावा ज्याला जामीन हवा आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये तुम्हाला सरळ सरळ सांगतो, वाल्मिक कराडला जर जामीन हवा असेल तर संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये Valmik Karad प्रथम आरोपी असला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, Valmik Karad सुटल्यानंतर जे फिर्यादी आहेत या फिर्यादीवरती दबाव टाकून कुठल्याही प्रकारचं नुकसान करणार नाही फिर्यादीला, याची गॅरंटी दिली पाहिजे. तिसरा मुद्दा, बाहेर आल्यानंतर आणखी काही कुटाणे करू नयेत, आणखी काही यांनी पुरावे नष्ट करू नयेत, ह्या सगळ्या प्रकाराचं सगळं त्यांना हमी द्यावं लागतं, त्याच्यानंतर जामीन मिळतो. आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी फार किचकट आहेत. भले धनंजय मुंडे यांचं खूप मनापासून इच्छा असेल की लवकरात लवकर Valmik Karad बाहेर यावा, कारण Valmik Karad आतमध्ये गेल्यानंतर धनंजय मुंडेंची ही पहिलीच निवडणूक आहे, कुठलीही असू द्या ती, आणि या निवडणुकीमध्ये वाल्मिक कराडची गरज भासताना त्यांच्या त्या भाषणातून समजलं की धनंजय मुंडेंना वाल्मिक कराडाची किती गरज भासायची. कारण Valmik Karad धनंजय मुंडेंची लोकसभा निवडणूक असू द्या, विधानसभा असू द्या, नगरपंचायत असू द्या किंवा महानगरपालिका असू द्या किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती, कुठल्याही निवडणुकीचं पूर्ण कार्यक्रम Valmik Karad सांभाळायचा. मग ती नव एखादं निवडणूक कशी बोकांडी बसवून घ्यायची, कसं त्या ठिकाणी मतं मिळवायची, कशी हायजॅक करायचे, सगळं दिमाग वाल्मिक कराडचं होतं. आणि म्हणून आता दिमा ह्या निवडणुकीमध्ये मला वाटतं काल त्यांच्या शब्दातनं ते जाणवलं की धनंजय मुंडे प्रचंड आठवण काढतायत वाल्मिक कराडची, तसं त्यांच्या बोलण्यातनं ते दिसलं देखील. परंतु मला एक म्हणणं या राज्यातल्या प्रशासनाला, या राज्यातल्या राज्यकर्त्यांना, जर धनंजय मुंडे साहेबांची इतकीच इच्छा असेल वाल्मिक कराडला भेटायची, मला वाटतं थोडंफार त्यांना आराम करायला दिला पाहिजे. वाल्मिक कराडच्या बाजूला पाठवलं पाहिजे, बसायला पाठवलं पाहिजे थोडा आराम करायला. लई दिवसांची मैत्री आहे, खूप दिवसापासून ते दूर आहेत, दुरावा निर्माण झाला, एकत्र येतील, पॅचअप होईल, थोडं चार गप्पा गोष्टी होतील. जाऊ द्या ना पाच महिने, पाच पाच सहा महिने त्यांना पण आतमध्ये त्यांच्या आरामात, आरामासाठी आरामासाठी एक वेगळी व्यवस्था करा त्यांच्यासाठी वाटलं तर, कारण ते आपल्या तुम्ही एका चौ चौघजण एका लंगोटीमध्येच राहता ना, तुम्ही व्यवस्था करू शकता.
लाजा वाटण्यासारख्या गोष्टी आहेत या सगळ्या. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये महादेव मुंडे यांच्या परिवाराला तर न्याय मिळालाच नाही. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झाली, मोर्चे निघालं. बिचाऱ्या त्या आमच्या महादेव मुंडेंच्या पत्नी, त्या आमच्या भगिनी ताई, किती त्यांनी दरवाजे, सरकारी दरवाजे त्यांनी झिजवले, किती मंत्र्यांची घरं झिजवली. त्या मुंबईमध्ये आल्या, मुख्यमंत्र्यांना भेटल्या, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, शब्द दिले. एक नंबरचा खोटारडा मुख्यमंत्री आज आजच्या इतिहासामधला. जेवढे जेवढे शब्द दिले तेवढे सगळे शब्द खोटे पडलेत, एकही शब्द खरा निघाला नाही. संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये सांगितलेलं सहा महिन्यामध्ये आम्ही आरोपीला शिक्षा देऊ. अहो सहा महिने सोडा, वर्ष होत आलं त्या एका आरोपीला अजून पकडलं नाही. या आमच्या धनंजय या महादेव मुंडेंच्या पत्नींना शब्द दिलेला मंत्रालयात भेटायला आल्यानंतर आमच्या मु मुख्यमंत्र्यांचा इगो आठवतो गोरगरिबांना भेटायला किंवा एखाद्याच्या घरामध्ये एखादी हत्या बित्या झाल्यानंतर भेटायला जायला, आहे अजिबात इगो हटवतो, कपडे म मळतात बिळतात, खाली बसावं लागतं, त्यामुळं शेंट बिंट टाईटमध्ये एकदम कॉ म शर्टाची बिर्टाची सगळी इस्त्री बिस्त्री मोडली मी मोडली तर ते परत मिळेल का तसलं? हे बांडगुळं एक नंबरचे खोटारडे आहेत सगळे. आणि यांनी शब्द दिले होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये आम्ही कठोर तपास करू. अहो त्या वाल्मिकच्या पोरांना साध्या त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, म्हणजे अजून अटक नाही झाली हो. ज्या वाल्मिकच्या पोरांवरती थेट आरोप होते, आजही त्या भगिनी आरोप करतात महादेव मुंडेंच्या की त्या वाल्मिकच्या पोरांनी आमच्या मिस्टरांना मारलं, म्हणजे महादेव मुंडेंची हत्या केली. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये दहशत माजवून हे सगळं जर केल्यानंतर देखील जर त्या ठिकाणी अभय मिळत असेल आणि हे अभय अजित पवारांकडनं मिळत असेल, त्यांच्या पक्षाकडनं कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही, मंत्रिपद काढून घेतलं म्हणून काय लय मोठे उपकार नाही केले. ज्या पद्धतीचे हे सगळे कुटाणे आहेत, एवढे कुटाणे बघता काय करायला हवं होतं ते कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. मंत्रिपद काढणं म्हणजे काय लय मोठे उपकार करून या राज्यावरती हे नाही केलं. मुळात अजित कसे माहिती आहे तुम्हाला, दोन मिनटं सांगतो. या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात मेन दोषी आपला मामू. मामूला कुठल्याही प्रकारची गरज नसताना अजित पवारांना युतीमध्ये घेतलं, काहीच गरज नव्हती. मामूच्या पक्षाचा भरपूर आमदार निवडून आलेले आहेत, त्यांना एकनाथ शिंदेची चांगली साथ आहे. ऑलरेडी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडून एकनाथ शिंदेंना आपल्या बाजूने घेतलेले, यांना घ्यायची काय गरज होती यांना? म्हणजे हे कोण आहेत? सत्तर हजार कोटींचे घोटाळ्याचे तुम्ही हाताला तुंब चुना लावून जे बोंबलत होता ना, त्या आरोपातले हे सगळे आरोपी आहेत. या आरोपींच्या बाजूला बसायला लाज नाही वाटत? हा, म्हणजे या राज्यातल्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही ह्या जनतेवरती उडलात अशा प्रकारे.
या मामूची सगळ्यात मोठी चूक आहे, कशी ती तुम्हाला सांगतो. एकतर हे सगळं आरोपींना घेतलं, ह्यांच्या पक्षामध्ये अर्धे तर गुन्हेगारच आहेत. काढा ना लिस्टच काढा, कुठलाही असा माणूस दाखवा ना. बरं, ह्यांच्याच पक्षामध्ये एक असं नाही, सगळ्या राजकीय पक्षामध्ये गुंडच बस गुंडच भरलेले सगळे. ते नामदेवराव जाधवांचा एक इंटरव्ह्यू मी केलेला, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं, राजकार राजकारणी गुंडा गुंडगिरी कसा करतो त्याच्यावरती आपले व्हिडिओ असेल, पॉडकास्ट केलेला चांगला एक तासाचा मी इंटरव्ह्यू केलेला, तर जाऊन बघा तुम्ही, तर मला सविस्तर माहिती कळेल की नक्की कशा प्रकारचं आहे ते. आणि सगळ्यात नंतर म्हणजे ह्या तर गुंडांना घेतलं, ह्या आरोपींना घेतलं, सत्तर सत्तर हजार कोटे घोटाळा केल्यानंतर यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, आमदारांच्या, मंत्र्यांचे एवढे कुटाणे बाहेर आले, हे सगळेच्या सगळे कुटाणे मामून आपल्या जॅकेटमध्ये घालून ठेवले, पोटाच्या तिथे सेफमध्ये, एकदम काळजाच्या बाजूला. त्यामुळं सगळ्यांना दोष देण्यापेक्षा किंवा ह्या सगळ्या गुंडांना दोष देण्यापेक्षा, राजकीय गुंडांना दोष देण्यापेक्षा सगळ्यात मेन दोषी आहे तो म्हणजे आपला मामू. त्यामुळं मामूबद्दल तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता अंबादास दानवे मगाशी बोलले पत्रकार परिषदेमध्ये की Dhananjay Munde यांना वाल्मिक कराडची आठवण येत असेल तर त्यांना वाल्मिक कराडकडे पाठवलं पाहिजे किंवा असं झालं तसं झालं पाहिजे. सुप्रिया सुळे बोलल्या धनंजय मुंडेंना रा अजित पवारांनी पक्षातनं काढून टाकावं. अहो, हे Dhananjay Munde तुमच्याही पक्षात होते की सुप्रियाताई, असं काय करता? आत्ता दोन अडीच वर्ष झालं ते तुमच्यापासनं जरा वेगळं भांडण भांडं लावले त्यांनी जेवण बनवण्याचं, नाहीतर हे तुमच्याच भांड्यात जेवत होते पहिले. तुम्ही का नाही, तुम्हाला माहीत नव्हतं का? हे सगळे कुटाने आधी केलेले आहेत, तुमच्या का तुमच्या पक्षामध्ये असताना कुटाने केलेले आहेत, तुम्हाला माहीत नव्हतं का ह्या सगळ्यांचे काय कुटाने आहेत ते? त्यामुळं बोलायचे एक वेगळं, आतमधून करायचं वेगळं. एकाने थप्पड मारायची, एकाने वरून मायेने हात फिरवायचा, हे सगळे सध्या धंदे सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये. पंचायत समिती ह्या नगर परि नगर परिषदच्या ज्या निवडणुका सुरू आहेत, ह्या नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये मतदारांना कसं उल्लू बनवायचं हे सगळं पद्धतशीरपणे सुरू आहे. पेरलेले लोक आहे सगळे. पण अठ्ठावीस तारखेची सुनावणी अत्यंत महत्त्वाची आहे, ज्या सुनावणीमधून हे स्पष्ट होणार आहे Valmik Karad बाहेर येणार आहे का नाही. अठ्ठावीस तारखेला अगदी दोन दिवस बाकी राहिलेले, त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्या. आठवण म्हणून हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा किंवा पुन्हा शेअर करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि खरंच जर Valmik Karad बाहेर आला तर मग मात्र या राज्यामधला कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे संपलाय असं आपण जाहीर करून टाकू. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा की खरंच Valmik Karad बाहेर येऊ शकतो का. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.